नमस्कार सर्वांना, House wife Marathi या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आज बनवणार आहे गव्हाच्या पिठाचा खूप सोपा नाश्ता. गव्हाच्या पिठाचा नाश्ता बनवण्यासाठी मी एक वाटी गव्हाचं पीठ, कांदा, लसूण, टोमॅटो, कांद्याची पात, हळद, चवीपुरतं मीठ टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. थोडंसं पाणी टाकायचं आणि मस्त असं बॅटर तयार करून घ्यायचं. खूप टेस्टी लागतो हा नाश्ता. पोळ्यांचा कंटाळा, पीठ मळायचा कंटाळा आला, पोळ्या करायचा कंटाळा आला तर खूप लवकर बनवून तयार होतो हा गव्हाच्या पिठाचा नाश्ता. एक नंबर लागतो, खूप लवकर बनवून तयार होते. मस्त असं बॅटर बनवून घ्यायचं, 2 मिनिटात तयार होते, जास्त वेळ नाही लागत. बघा मी बॅटर बनवून घेतलं. कढईला तेल लावून घ्यायचं, कढईला मस्त तेल लावून घ्यायचं. कढई मस्त तापवून घ्यायची छानपैकी. नंतर बॅटर टाकून घ्यायचं थोडं थोडं. खूप छान नाश्ता तयार होतो हा. पिठाच्या गिठी फोडून घ्यायच्या. आता याच्यामध्ये टाकून घ्यायचं बॅटर. खूप छान नाश्ता तयार होतो. साईडने तेल लावून घ्यायचं थोडंसं. तेल लावून मस्त असे भाजून घ्यायचा. मस्त पलटी करून घ्यायचं. बघा किती छान नाश्ता झाला. आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.